नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, हवामान विभागाने इथे दिला येलो अलर्ट. राज्याच्या काही भागांमध्ये गेल्या दिवसांपासून अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. आजही राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मात्र गेल्या आठवड्याभराच्या तुलनेत आज फारच कमी जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. आज विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किमी प्रति तास वेगाने तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचे पाऊस पडण्याची शक्यता आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या पाचच जिल्ह्यांमध्ये आज पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये मात्र आज नागरिकांना उष्णतेची लाट आणि उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. काही ठिकाणी तीव्र उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आलेला आलेला आहे. धुळे, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये नागरिकांना उष्णतेचा तीव्र लाटेचा सामना करावा लागणार आहे. या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पंचवीस मे रोजी पुण्यात पुन्हा अवकाळी पाऊस असू शकतो. तसेच अठ्ठावीस आणि एकोणतीस तीस मे रोजी अवकाळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे.